नमस्कार मित्रांनो, या Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे EV scooter parts business. पुढील 5 वर्षात कोण श्रीमंत होणार? मित्रांनो, आज मी जो तुम्हाला विषय सांगत आहे ना, तो जर आतापासून आपण अंमलात आणायला सुरुवात केलात ना की तुम्ही पुढच्या 5 वर्षात नक्की श्रीमंत व्हाल. कारण आज आपण व्हिडिओ बनवत आहोत EV scooter part बिझनेसबद्दल. आज आपण रस्त्यावर बघाल ना तर पेट्रोल स्कूटर तर आपल्या बाईक तर चालूच आहेत, त्याबरोबर आता हळूहळू आहेत ना EV scooter पण रस्त्यावर तुम्हाला दिसायला लागलेत बघा. आणि आता एवढ्या जर स्कूटर, एवढ्या बाईक EVमध्ये जर रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे, चांगल्या चांगल्या ब्रँडनी सुद्धा आता EV scooter आपली बनवायला सुरुवात केली आहे. उदाहरणार्थ हिरोनी आहे, TVSनी आहे, होंडानी आहे, ह्या आता बाकीच्या कंपन्या आहेत, बजाज आहे, यामा आहे. आता ह्या कंपन्या हळूहळू त्यांच्या मॉडेल लॉन्च करायला सुरुवात करणार आहेत, एक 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 सगळेजण. आणि आता जो ह्या गाड्यांच्या स्पेअर पार्टबद्दल जो बिझनेस सुरुवात करेल ना, तो पुढच्या 5 वर्षात तो एकदम बॉस बनेल. मी हे तुम्हाला उगाच सांगत नाही, मी मार्केटचा ट्रेंड बघून तुम्हाला हे सगळं सांगतोय. एक आहे ना, साधी गोष्टी पहिली समजून घ्या. लोकांना वाटतं EV म्हणजे नुसता स्कूटर विक्रीचा बिझनेस आहे, की स्कूटर विकल्या की झालं. पण त्या बिझनेसमध्ये खरा पैसा कुठे आहे ना, हे त्यांच्या अजून लक्षातच आलेलं नाही. कारण आज लोक ती नुसती स्कूटर विकतायत, बाईक विकतायत EVमध्ये, पण आज ना उद्या त्यांना जेव्हा स्पेअर पार्ट्स लागायला सुरुवात होईल तेव्हा काय करणार? गाडी किती जरी नवी असली ना तरी तिला स्पेअर पार्ट्स हे लागणारच. उदाहरणार्थ जे ब्रेक लायनर घ्या, सस्पेन्शन येतात, टायर आहे, कंट्रोल केबल्स आहेत, wiring, lights, bulb, body parts आहेत, चार्जिंग तिचं सॉकेट आहे, तिचं चार्जर आहे. ह्या गोष्टी आज ना उद्या रिप्लेसमेंट कराव्या लागणारच आहेत. आणि रिप्लेसमेंट विकत घेणं म्हणजे पैसा कमवणे. जो बिझनेस करेल त्याला नक्कीच पैसा मिळतो. आज जर आपण आहे ना एका शहरात जर समजा 100 EV scooter जर तुम्हाला दिसत असतील तर पुढच्या 2 वर्षात आहेत ना त्या 100च्या 500 व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. सरकारसुद्धा EV गाड्यांना हल्ली सपोर्ट देत आहे. पेट्रोल महाग होत आहे, लोकांचा ट्रेंड बदलत चाललेला आहे, म्हणजे EV गाड्या थांबणार नाहीत, ह्या वाढतच जाणार, हे मात्र नक्की झालंय. आणि जिथे गाड्यांचा सेल मार्केटमध्ये वाढतो तिथे स्पेअर पार्टचा बिझनेस हा ऑटोमॅटिक वाढतच जाणार आहे. आता मुद्दा असा आहे की EV spare पार्ट्समध्ये बिझनेसमध्ये नेमका श्रीमंत कोण होणार?
जे आज उतरतील ना तेच, आणि जे वाट बघतील की पुढच्या 3-4 वर्षानंतर आपण हा बिझनेस सुरू करू, तोपर्यंत मार्केटमध्ये कॉम्पिटिशन हे वाढलेलं असणार आहे. मग कमी मार्जिनवर धंदा करायला लागणार आहे त्या लोकांना. आता आहे ना, मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की EV scooter पार्टचा जो बिझनेस आहे तो कसा सुरू करू शकतो आपण. तुमच्याकडे लाखो रुपये पाहिजेत असं काही नाही आहे. तुम्ही 50,000 ते 1 लाखाच्या आतमध्ये सुद्धा हा स्पेअर पार्टचा व्यवसाय सुरू करू शकता. आणि आजच्या डेटला आहे ना, फक्त EVचे बेसिक पार्टच स्टॉक करून ठेवायचे. उदाहरणार्थ मगाशी सांगितल्यासारखे ब्रेक केबल, लाईट्स, इंडिकेटर, त्याचे बॉडीचे छोटे छोटे पार्ट्स असतात. हे जे रेग्युलर चालणारे जे स्पेअर पार्ट आहेत ना, हेच आपल्याकडे स्टॉक पाहिजेत. ह्या स्पेअर पार्टपासून आहे ना हळूहळू सुरुवात करायची की आपण मग आपल्याकडे स्पेअर पार्ट मिळतात, जसं समजायला तुम्ही मार्केटमध्ये लागेल तसे तुमच्याकडे मोठमोठ्या पार्टची डिमांड वाढायला सुरुवात होते. EVचा अजून एक मोठा फायदा काय माहिती आहे का, की ह्या गाड्या आहेत ना मेकॅनिकल कमी लागतात पण इलेक्ट्रिकलवाले जास्त लागतात. त्यामुळे आहे ना पारंपरिक मेकॅनिकलपेक्षा आहे ना टेक्निशियनची मागणी जास्त असते. आणि अशाच जे टेक्निशियन असतात ना, ह्या लोकांना स्पेअर पार्टची मागणी पुरवणारे तुम्ही होता, जे सुरुवातीलाच तुम्ही या बिझनेसमध्ये उतरता ते लोक. आज अनेक आहेत ना मेकॅनिक लोक सुद्धा आहे ना EVमध्ये रिपेअर करण्याकडे शिकायला सुरुवात केलेली आहे. पण त्या लोकांपुढे पण मोठा प्रश्न आहे की याचे स्पेअर पार्ट कुठे मिळणार. त्यांच्या जेव्हा मला तसे प्रश्न येतात ना, तेव्हा तुमची तिथे एंट्री व्हायला पाहिजे. आता वास्तव बघा, तुम्हाला सांगतो, आज संपूर्ण इंडियामध्ये खूप लोक EV गाड्या घेत आहेत, पण EVसाठी स्पेअर पार्ट अजून सुद्धा आपल्या इंडियामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणे स्पेअर पार्ट उपलब्ध नाही आहेत. अनेक वेळा गाडीत आपण सर्व्हिसिंगला समजा लावली तर तुमची 2 ते 4 दिवस गाडी उभी राहते एका एका जागेवरती. पण ज्या दिवशी लोकांना समजेल ना की तुमच्याकडे स्पेअर पार्ट्स अवेलेबल होत आहेत, तेव्हा तुमच्याकडे मागणी स्पेअर पार्टची वाढायला सुरुवात होईल. आणि तेच जे सुरुवातीचे जे कस्टमर गॅरेजवाले आहेत ते तुमचे कस्टमर बनायला सुरुवात होते. आणि जर का एकदा तुमचा तो कस्टमर झाला तर तो तुमचा लाईफ टाईम कस्टमर होऊन जाईल. आता आणखीन एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते की आपण सुद्धा आहे ना AR Auto Spare हळूहळू EVकडे सुद्धा आम्ही अपडेट व्हायला सुरुवात केली. कारण मार्केटमध्ये एक बघा, मार्केटमध्ये जर तुम्हाला तग धरायचा आहे तर तुम्हाला मार्केटच्या ट्रेंडनुसार अपडेट व्हावंच लागतं. जर तुम्ही अपडेट झालात नाही तर जसं काही वर्षापूर्वी नोकिया फोनचं झालं होतं, जे अपडेट झाले नाहीत, आजच्या डेटला त्यांचं नामोनिशान राहिलेलं नाही बघा, तसंच आपलं सुद्धा होऊ शकतं. म्हणून मार्केटचा ट्रेंड ओळखायला शिका. जे मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये आहे त्याच्या मागणीनुसार आपल्याला सुद्धा स्वतःमध्ये बदल करून घ्यावा लागतो. आम्ही तर पेट्रोल बाईकचे स्पेअर पार्ट तर विकतोच आहे, आता त्याबरोबर आम्ही EVचे पण स्पेअर पार्टबद्दल विचार करायला सुरुवात केली आणि आमच्याबरोबर काम करणारा सुद्धा आम्ही आहे ना त्याच्यामध्ये उतरून बिझनेस करायला आम्ही ते शिकवायला सुरुवात करतोय की EV पार्टचा पण तुम्ही बिझनेस करू शकता, कसा करायचा, काय करायचं याचं संपूर्ण ज्ञान आम्ही आणि मार्गदर्शन त्यांना आम्ही नक्की करतोय.
कारण EVमध्ये अजून खूप साऱ्या लोकांना माहीत नाही की कोणता पार्ट मार्केटमध्ये चालतोय, कोणता डेड स्टॉक होतोय. ह्या गोष्टी हळूहळू तुम्हाला शिकाव्या लागणार आहेत. AR Auto Spare Hubने अजूनपर्यंत 350 लोकांपेक्षा जास्त लोकांना ट्रेन केलेलं आहे, जे आज आमच्याबरोबर मिळून आहे ना ऑटो स्पेअर पार्टचा व्यवसाय सुरू केलेला आहे. काय काय लोकांनी स्पेअर पार्टची दुकानं सुरू केलीत, काय काय लोक होलसेल सुरू करतायत, काय काय रिटेलमध्ये विकतायत. खूप सारे लोक ऑटोमोबाईल्समध्ये आपण ट्रेन केलेले आहेत आणि आज ते चांगले चांगले पैसे कमवत आहेत. आता आमचा कल आहे ना थोडासा EVकडे सरकतोय. आता प्रश्न येतो की EV spare पार्ट्समध्ये आपल्याला प्रॉफिट किती मिळणार आहे, कारण आपल्याला पेट्रोल गाड्यांचं तर प्रॉफिट सगळ्यांचं माहीत आहे, कोणत्या स्पेअर पार्टला किती डिस्काउंट, किती प्रॉफिट, किती मार्जिन आपल्याला मिळतं ते. पण EVचं कसं समजणार? EV तर सगळ्यांसाठीच नवीन आहे. तर सुरुवातीला आहे ना प्रॉफिटवर आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही. सुरुवातीला EVमध्ये तुम्हाला तुमचं नाव बनवायचं आहे की EV parts म्हणजे ह्या व्यक्तीकडे मिळणार. पैसे कमवायला पुढे लाईफ पडलेली आहे आपल्याला. किती टक्के मार्जिन घ्यायचं, किती टक्के मार्जिन कस्टमरला द्यायचं, किती टक्के मार्जिन मेकॅनिक लोकांना द्यायचं, हे जेव्हा तुमच्या हातात स्पेअर पार्ट येतात ना तेव्हा आपण ठरवायचं. कारण तुम्हाला कॉम्पिटिशनच नाही आहे. कितीला विकायचं, काय विकायचं हे तुमचं तुम्हीच ठरवायला लागणार आहे. पण EVमध्ये अनेक धोका निर्माण झालेला आहे, कारण इलेक्ट्रिकल पार्ट असल्या कारणाने त्याच्यामध्ये डुप्लिकेट पार्ट खूप मार्केटमध्ये यायला लागलेत. तर ते ओळखायचे कसे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे तुम्हाला ना EVचे स्पेअर पार्ट्स खरेदी करताना जर तुम्हाला त्यातली माहिती नसेल तर तुम्हाला योग्य सप्लायर भेटला पाहिजे, योग्य डीलर भेटला पाहिजे, त्याच्याकडनं तुम्ही स्पेअर पार्ट परचेस करणार आहात तर हा योग्य मिळाला तर तुमचा बिझनेस सक्सेस होईल. जर तुमच्याकडे डुप्लिकेट पार्ट्स वगैरे आले तर तुम्ही या बिझनेसमध्ये अजिबात सक्सेस होणार नाही. आज मी तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो, आजपासून पुढील 5 वर्षात आहे ना EV स्कूटरच्या बिझनेसमध्ये, स्पेअर पार्टच्या बिझनेसमध्ये जी लोकं पूर्ण फोकस करतील तीच लोकं आहेत ना खऱ्या अर्थाने पैसे कमवतील. ह्याचा अर्थ असा होतो का पेट्रोल गाड्यांचा व्यवसाय बंद करायचा? नाही, पेट्रोल गाड्यांचं आपलं पहिलं प्राधान्य आहे. EV त्याच्या जोडीला ठेवून तुम्हाला काम करायचं आहे, कारण हळूहळू तुम्हाला मार्केटमध्ये अपडेट व्हायचं आहे. एकदम अपडेट व्हायचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्ही तोंडावर पडू शकता. आज बघा तुम्ही पेट्रोल स्पेअर पार्टचे मोठमोठे डीलर, मोठमोठे होलसेलर तुम्हाला दिसत आहेत, पण ह्यांनी काहीतरी सुरुवात कमीपासून आणि सुरुवात लवकर केलेली आहे, तीच लोक आज मोठ्या डीलरशिप किंवा डीलर डिस्ट्रीब्युटर बनलेले आहेत. जर तुम्हाला EVमध्ये असं नाव कमवायचं असेल तर वेळ न दवडता तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर EVमध्ये कन्वर्ट व्हाल, जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही EV spare पार्टचा बिझनेस कराल की पुढच्या 5 वर्षांनी लोक तुम्हाला असंच म्हणतील की EVमध्ये जर तुम्हाला स्पेअर पार्ट घ्यायचे तर हा एक मोठा डीलर आहे, हा एक मोठा डिस्ट्रीब्युटर आहे, हे तुमचं नाव नक्की होईल. पण हे कधी ठरणार आहे माहिती आहे का? तुम्ही जर निर्णय लवकर घ्याल तरच ते ठरणार आहे. आता हा बिझनेस नेमका कोणासाठी आहे ते पण मी सांगतो. सगळ्यांसाठी हा बिझनेस नक्कीच नाही आहे. जो माणूस शिकायला अजिबात तयार नाही आहे, ज्याला लगेचच्या लगेच नफा पाहिजे, जो उधारीवर बिझनेस करायची सुरुवात करतो त्यासाठी हा बिझनेस अजिबात नाही आहे. पण जो माणूस थोडा संयमाने वागतो, ज्याला आजच्या प्रॉफिटबद्दल अजिबात चिंता नाही, त्याला त्याचं पुढचं भविष्य माहिती आहे की आज मी जर या धंद्यामध्ये उतरलो तर मला उद्या नक्कीच पैसे कमवता येणार आहेत, अशा लोकांसाठी हा बिझनेस आहे.
तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीत मोडता ते तुमचं तुम्ही ठरवून या बिझनेसमध्ये नक्की उतरा. आज बघा, आज ते पेट्रोलच्या गाड्या चालत आहेत, पण काही वर्षांनी म्हणा, काही वर्ष, खूप वर्ष लागतील असं काही म्हणत नाही मी उद्याच्या उद्या, पेट्रोल कधी ना कधी कमी होणारच आहे या धर्तीवरचं, या भूमीतलं. तेव्हा कुठल्या तरी नवीन मार्गाला लोकांना अपडेट व्हावंच लागणार आहे. मग जर EVमध्ये गाड्या सगळ्या अपडेट होत आहेत तर तुम्हाला या बिझनेसमध्ये पडायला काय अडचण येते? बिनधास्त तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. आजच्या प्रमाणे ज्यांच्या ज्यांच्या घरात बघतोय आपण की प्रत्येक घरात दोन दोन पेट्रोल गाड्या आहेत, तसंच ज्या दिवशी ज्यांच्याकडे EV गाड्या प्रत्येक घरात एक दोन एक दोन होतील ना, तेव्हा ज्यांनी आता जो कोणी बिझनेस सुरू केलेला असेल EVचा, तो राजा माणूस झालेला असणार आहे. जर तुम्हाला EV spare part बिझनेसमध्ये उतरायचं असेल, तुम्हाला परचेस स्पेअर पार्ट कुठून करायचं, सेलिंग कसं करायचं, कोणते स्पेअर पार्ट घ्यायचे, ह्याचं जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर जो खाली आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय ना, त्याच्यावरती तुमचं नाव आणि तुमचा पत्ता मला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला फोनवरती सगळी व्यवस्थित माहिती सांगितली जाईल. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांच्यावर आपण फोन करून त्यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण पुढची माहिती देण्यात येईल. आणि जो आमच्या AR Auto Spare Hub बरोबर काम करतो ना, त्यासाठी नुसते स्पेअर पार्ट विकणं हा आमचा बिझनेस नाही आहे, तर आमच्याबरोबर घेऊन त्याला धंद्यामध्ये कसं ट्रेन करायचं, त्याला मार्केटिंग कशी शिकवायची, जोपर्यंत तो प्रॉपर बिझनेसमॅन होत नाही ना तोपर्यंत आम्ही त्यांचा सपोर्ट सोडत नसतो. स्पेअर पार्टमध्ये किती पैसे लागतात, किती गुंतवावे लागतात, किती आपल्याकडे स्टॉक ठेवावे लागतात, ह्या सगळ्या बारीक बारीक आतमधल्या गोष्टी असतात. ह्या सगळ्या आम्ही आमच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये सगळ्यांना समजावून सांगत असतो. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि ऑटोमोबाईल्सबद्दल अजून वेगवेगळ्या तुम्हाला विषयाचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला ऑटोमोबाईल बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.